नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध तृतीया, तुकारामांचाच एक अभंग आपण पाहणार आहोत. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. काय सांगो झाले काहीची या बाही, पुढे चाली नाही आवडीने. गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे. तुका म्हणे तैसा ओतलासे ठसा, अनुभव सरिसा मुखा आला. ऐहिक जीवनामध्ये मनुष्य आनंद उपभोगतो, पण तो क्षणिक असतो. त्याच्या इंद्रियांना मिळालेला तो आनंद असतो. नाकाने सुगंध घेतलेला आनंद झाला, कानाने गाणे ऐकले आनंद झाला, हाताने गुलाब पुष्पाला स्पर्श केला आनंद झाला. असे हे पंचेंद्रियांशी संबंधित आनंद भौतिक जीवनात सर्वांनाच मिळतात. पण सुगंधामागून लगेच दुर्गंध येतो. गाण्याच्या लकेरीचा शेवट व्हायच्या आत रडण्याचा किंवा शिव शिवीगाळीचा स्वर ऐकू येतो. पण ज्याने आनंद रूप अशा परमात्म्याचे चिंतन केले तो मात्र नित्य आनंदातच असतो. अखिल विश्वाचे अविनाशी आदितत्व जे भगवंत, ते सर्व ठिकाणी भरलेले आहे, ते आनंदमय आहे आणि आपण म्हणजे जीव त्याचाच अंश आहोत. याची जाणीव ठेवून मनपूर्वक त्याच्या मनात राहिलो तर मिळणारा आनंद हा क्षणिक नसतो. प्रत्येक श्वासाबरोबर नाम घेत राहिलो तर एक वेळ अशी येईल की आपण नामाने भरून जाऊ आणि नामाच्या बळाने देहातील षड्रिपू बाहेर फेकले जातील. अखंडपणे नामाचे चिंतन चालू राहिले, अगदी जागृती, सुषुप्ती किंवा स्वप्नी देखील भगवंताच्या नामांचा गजर चालू राहिला तर आपल्या हृदयात, आपल्या एकूण अस्तित्वातच आनंद दाटून येतो. मग अद्वय, नित्य, निरामय विठ्ठलच आनंद रूप होऊन आपल्यात राहायला येतो. मग काय, आनंदाच्या साम्राज्याचे आपण धनी होतो. सर्वत्र तो आनंदरूप विठ्ठलच दाटून आहे असा साक्षात्कारही होतो. तुकारामासारखे थोर साक्षात्कारी पुरुष सततच हा अनुभव घेत असतात. विठ्ठल विठ्ठल करीत अहो रात्र चिंतनात राहणाऱ्या तुकाराम महाराजांनी या आनंदाच्या अवस्थेचा प्रत्यक्ष अनुभव घेतला व त्या अवस्थेचे वर्णन केले आहे. ती ब्रह्मानंद प्राप्त झाल्याची, विठ्ठलाच्या साक्षात्काराने झालेल्या परमानंदाची अवस्था आहे, ती वर्णिली आहे. त्यांचे शब्द असे आहेत, मी तर ब्रह्मानंदांचा आनंद डोह झालो असून माझ्याही आनंद डोहामध्ये आनंदाच्याच लहरी उठत आहेत. मी त्या आनंद डोहात डुंबत आहे. जो अपूर्व आनंद मी उपभोगत आहे त्याचे अंग शेवटी आनंदच आहे. मला या अलौकिक आनंदाने विलक्षण सुख लाभले आहे. याचे, या कैवल्य आनंदाचे वर्णनच करता येणार नाही.
या आनंदाने मला अगदी वेगळा आनंद दिल्याने सगळे काही जगा वेगळे होऊन बसले. या ब्रह्मानंदाने काहीची या बाही होऊन बसले आहे. म्हणजेच माझे देहभावनेने प्रपंचातील जगणेच आता संपुष्ट आले. प्रपंचाची हावच आता मला राहिलेली नाही आहे. भौतिक सुखाकडेची ओढ संपली आहे. गर्भवती स्त्रीच्या पोटातील बाळाला ज्या गोष्टीची आवड असते त्या गोष्टीची इच्छा गर्भवतीला होते. गर्भामधला जिव्हाळा आईच्या वृत्तीत प्रकट होत असतो. भगवंताच्या अनुभूतीचा जो ठसा माझ्या मनावर उमटला आहे त्याला अनुसरूनच माझ्या वाणीतून शब्द बाहेर पडत आहेत. विठ्ठलाच्या नामात राहणे, अखंडपणे राहणे एवढेच मला ठाऊक आहे. आणि त्याचमुळे इतर संपत्तीचा त्याग करून वृत्तीचा आनंद मिळवायला हवा हे मला कळले. आनंद शाश्वत आहे आणि तोच कोणत्याही परिस्थितीत मिळवावा व तो अखंड नामस्मरणानेच मिळतो. इंद्रियांपासून मिळणाऱ्या बाह्य स्वरूपाच्या आनंदापेक्षा सुद्धा परमार्थ प्राप्तीतून मिळवणारा शाश्वत आनंद मिळवावा. ब्रह्म आनंदमय असतं. त्याच्या प्राप्तीतून मिळणारा परमानंद व्यक्त करताना तुकाराम महाराज म्हण तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे की आनंदाच्या कोटी साठविल्या आम्हा पोटी. सभ्याय अभ्यंतरी परमानंदांचा प्रत्यय त्यांना आल्यावरच या शाश्वत आणि आनंदाचे आवर जगतावर घालावे असे त्यांना वाटू लागले. नामदेव महाराज म्हणतात, पंढरीचा आनंद हा सुख सोहळा, कवणाची या डोळा पाहो जाऊ. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.